वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. योऽन्तःप्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्चस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणांगतो जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. नमः पार्वती पतये हर हर महादेव. आजच्या कथाकार अभ्यासक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी मी दक्षाच्या यज्ञाची कथा जी आहे याचं चिंतन आपल्यासमोर थोडक्यात मांडणार आहे. तर एकदा दक्षराजाला प्रजापती ही उपाधी मिळाल्यानंतर त्यांचा स्वागत समारंभ जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला आणि त्या समारंभासाठी देवतांना, ऋषीगणांना, ब्रह्मा, विष्णू, महेश आदी सर्वांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. सर्वजण त्या ठिकाणी आमंत्रित असताना सभेमध्ये सर्वजण बसले आहेत आणि त्या ठिकाणी राजांची त्या ठिकाणी आगमन झालं आणि आगमन झाल्यानंतर सर्वजण राजांना उभं राहून त्या ठिकाणी त्यांच्या पदाचा मान त्यांना त्या ठिकाणी देऊ लागले. परंतु हे सर्व करत असताना ब्रह्मदेव आणि महादेव हे ध्यानावस्थेत होते आणि त्यांना लक्षात आलं नाही आणि त्या ठिकाणी ते आपल्या ध्यानावस्थेत असल्यामुळे दक्षराजाचं जे लक्ष आहे ते ब्रह्मदेवाकडे आणि महादेवांकडे गेलं. तेव्हा दक्षराजाने विचार केला की जगतपिता हे ब्रह्मदेव आहेत, ते आपल्या वडिलांच्या समान आहेत, त्यामुळे त्यांनी उभं न राहणं किंवा मान न करणं हे काही वेगळं नाही आहे. परंतु महादेव हे माझे जावई आहेत आणि जावई हा मुलासारखा असतो, तर त्या ठिकाणी त्यांनी माझ्या सन्मानार्थासाठी उभं राहणं गरजेचं होतं. तेव्हा या गोष्टीचा राग दक्षाला आला आणि दक्षाने त्या गोष्टीचा राग डोक्यात ठेवून त्या ठिकाणी ह्याचा आपण बदला घ्यायचा या भावनेने त्या ठिकाणी तो महादेवांवरती रागावू लागला. मग त्या ठिकाणी महादेवांविषयी तो महादेवांचं जे वर्णन आहे ते वेगवेगळ्या शब्दात त्या ठिकाणी करू लागला. या ठिकाणी ते सांगू लागलेत की हा स्मशानात राहणारा देव आहे, भूतांसोबत फिरतो, बैलांसोबत राहतो, अशा या माणसाला व्यवहाराचे जे काही तारतम्य जे आहेत किंवा आचरणाचा जो काही भाग आहे तो या ठिकाणी कसा माहिती असणार, अशा वाईट शब्दात त्या ठिकाणी महादेवाचा अपमान केला. आणि त्या सभेत महादेवाचं जे वाहन आहे ते नंदिकेश्वर सुद्धा त्या ठिकाणी होते आणि आपल्या मालकाचा जो अपमान आहे तो त्या ठिकाणी त्यांना सहन झाला नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी दक्षाला त्या ठिकाणी त्याचं शिर जे आहे धडापासून वेगळं होईल अशा पद्धतीने त्याला श्राप दिलेत आणि त्या ठिकाणी पुढे अजून काहीतरी अनर्थ होईल या सर्वाचा विचार करता महादेव नंदिकेश्वराला घेऊन कैलास पर्वतावर येऊन गेलेत. मग इकडे दक्ष राजाने मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आणि जाणीवपूर्वक महादेवाला आणि पार्वतीला आमंत्रण केलं नाही. यज्ञाचं सर्व त्या ठिकाणी नियोजन सुरू होतं. यज्ञाला सर्व देवतागणांना आधी सर्वांना आमंत्रण केलं आणि आमंत्रण केल्यानंतर ज्या पार्वतीच्या बहिणी आहेत त्या तिकडनं विमानाने जात असताना त्या जाणीवपूर्वक कैलास पर्वतावरनं गेल्यात आणि जात असताना मोठ्या मोठ्याने चर्चा त्या ठिकाणी करू लागल्यात. आपल्या सुद्धा बाबतीत तसं होतं की अगदी एखाद्या जवळच्या नातेवाईकाकडे लग्न असेल आणि बाजूला आमंत्रण केलं नसेल तर आपण जाणीवपूर्वक काय करतो त्या ठिकाणी, तुम्हाला त्या कार्यक्रमाचं आमंत्रण आलं आहे का असं मुद्दामून त्या ठिकाणी विचारत असतो आणि काय चाललंय त्याची जाणीव किंवा त्याचा भेद काढण्याचा आपण प्रयत्न करत असतो. अशी चर्चा पार्वतीच्या कानावरती आली आणि आल्यानंतर पार्वतीने विचार केला की आपल्या माहेरी पूजा आहे तर आपल्याला तिकडे आमंत्रण का नाही, तिकडे आपण गेलं पाहिजे का, की माहेरी कुठलंही कार्य असलं की लेकीला एक वेगळा आनंद असतो. पार्वतीला त्या गोष्टीची उत्सुकता लागली आणि तिने महादेवाचा मूड जो आहे ते वातावरण बघून त्या ठिकाणी महादेवाला विचारलं की देवा तुमचे पाय दाबून देऊ का, अशी महादेवाची सेवा करून तिचा जो प्रश्न आहे, तिचं जे काम आहे ते घेऊन त्या ठिकाणी ती महादेवाकडे गेली. महादेवाला विचारू लागली की देवा तुमच्या सासऱ्यांकडे मोठ्या यज्ञाचं आयोजन आहे तर आपण तिकडे गेलं पाहिजे. तेव्हा महादेवांनी सांगितलं की काही कार्यक्रमांना आमंत्रण असल्याशिवाय जाऊ नये आणि काही ठिकाणी आमंत्रण नसेल तरी सुद्धा तिकडे आपण गेलं पाहिजे. तेव्हा महादेवांनी पार्वतीला वेगवेगळ्या पद्धतीने थांबवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु काहीही केल्या पार्वतींना तिकडे जायचं होतं आणि तिकडे गेल्यानंतर काय अनर्थ होईल याची कल्पना महादेवांना अगोदरच होती आणि त्या सर्वाचा विचार करून महादेवांनी पार्वतीला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला.
शेवटी पार्वतींनी ऐकलं नाही, त्या माहेरी त्या ठिकाणी दक्षाच्या यज्ञाकडे जायला निघाल्यात. त्यांच्यासोबत महादेवांचे जे गण होते त्या सर्व गणांना नंदिकेश्वराला त्यांनी पाठवलं. महादेवाच्या नंदी गणांनी नंदिकेश्वरावरती पार्वतीला बसवलं आणि यज्ञाच्या मंडपाजवळ नेऊन सोडलं. मग त्या ठिकाणी पार्वती यज्ञ मंडपात प्रवेश केल्या केल्या ब्राह्मण मंडळींनी जो काही यज्ञ त्या ठिकाणी मांडला होता त्या यज्ञात ज्या ज्या काही देवतेंचं आवाहन केलं होतं त्या ठिकाणी वेगवेगळ्या वेद्या स्थापन केल्या होत्या. त्या वेदींवरती सर्व देवतांचं आवाहन केलं होतं, त्यांचं हवीरद्रव्य त्या ठिकाणी ठेवलं होतं, परंतु महादेवाचं कुठेही स्थान त्या ठिकाणी नव्हतं आणि जाणीवपूर्वक महादेवाच्या नावाने हवीरद्रव्य सुद्धा त्या ठिकाणी काढलेलं नव्हतं. ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर पार्वतीला प्रचंड त्या ठिकाणी वाईट वाटू लागलं, त्याचा त्रास तिला होऊ लागला. तिच्या बहिणीसुद्धा तिच्याशी बोलत नव्हत्या. दक्षराजाने तिच्याकडे पाहिलं, अगदी साधं तिला विचारलं सुद्धा नाही, तू कधी आलीस काय वगैरे याची सुद्धा विचारणा केली नाही. तिच्या आईने तिला मिठीत घेतलं आणि त्यानंतर मग तिने बाबांना विचारलं की तुम्ही सर्वांना बोलवलं, आम्हाला का नाही बोलवलं? तेव्हा ते म्हणतात, स्मशानेश्वा क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरा चिता भस्मा लेप सृगुटी प्रगरे परिकरा अमंगल्यम शीलम तव भूतनामैव परिमखिलम. तर तेव्हा हा जो तुझा पतिदेव आहे हा स्मशानात राहणारा आहे, भूतांसोबत फिरणारा आहे, त्यानंतर बैलांसोबत राहतो, अंगाला राख फासतो, गरजेपुरताच वस्त्र अंगावरती धारण करतो, असल्या माणसाला या यज्ञात बोलवून या यज्ञाचा अपमान करून घेणं मला योग्य वाटत नाही किंवा तो त्या योग्यतेचा नाही. आजही आपल्याकडे वर्णव्यवस्थेचा विचार करता, वर्णव्यवस्था जरी आपण म्हणत असलो संपलेली असली तरी आजही आपल्याकडे आर्थिक निकषावरती आमंत्रण करण्याची पद्धत आणि त्या ठिकाणी वावरण्याची पद्धत आजही आपल्याकडे आहे. त्यानंतर आपल्या शिक्षणातनं तो भाव त्या ठिकाणी दाखवण्याचा बऱ्याचदा प्रयत्न केला जातो. तर अशा पद्धतीने महादेवाचा त्या ठिकाणी अपमान केला गेला आणि कुठल्याही स्त्रीला तिचा पती कसाही असला, बारीक गोरा नकटा चपटा बारीक, शेवटी तो तिच्यासाठी पती परमेश्वर असतो. पार्वतीला या सर्व गोष्टी सहन झाल्या नाहीत. मग या दक्षामुळे माझा जन्म झालाय, ज्या व्यक्तीला ज्ञानाची, भक्तीची, देवाची किंमत नाहीये किंवा त्या गोष्टींचं हे नाहीये, स्वतःचा स्वतःच्या सत्तेचा ज्या व्यक्तीला खूप अहंकार आहे, जो सत्ता उपभोगण्यासाठी किंवा पदावर असल्यानंतर त्याचा गैरवापर करून स्वतःला मोठं म्हणून घेण्यासाठी अशा गोष्टी करत असेल तर अशा माणसाची मुलगी म्हणून घेण्यात मला काहीही मोठेपण वाटत नाही. अशा पद्धतीने पार्वतीने उत्तर दिशेला तोंड केलं आणि त्या ठिकाणी अग्नी आदी देवतांचं स्मरण करून स्वतःचं शरीर जे आहे ते अग्नीत भस्मसात करून घेतलं.
ही गोष्ट नारदाने हिमालय केदा कैलास पर्वतावरती महादेवांना जाऊन त्या ठिकाणी सांगितली. नारायण नारायण असं म्हणून महादेवांचं ध्यान त्या ठिकाणी हे केलं आणि विचार सांगू लागलेत की देवा, पार्वतींनी या ठिकाणी अशा पद्धतीने स्वतःचं आत्मदहन केलेलं आहे. महादेव त्या ठिकाणी भडकलेत आणि त्यांनी जटा त्या ठिकाणी मोकळ्या केल्यात आणि त्यातली एक जट काढून त्या ठिकाणी जमिनीवरती त्या पृथ्वीवर त्यांनी आपटली आणि त्यातनं वीरभद्र नावाचा गण निर्माण झाला. तो गण एवढा मोठा होता की आकाशापर्यंत त्याचं डोकं पोचेल, हजारो त्याला हात होते, त्या हातांमध्ये सहस्र होतं. अशा त्या वीरभद्राला आज्ञा केली की जाऊन तू दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस कर. तो तिकडे गेला, त्याने दक्षाची त्या यज्ञाच्या अंगभूत जी जी मंडळी त्या ठिकाणी कार्य करत होती अशा सर्व मंडळींना त्या ठिकाणी मारण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केलं. ते यज्ञभूमीच्या ऐवजी त्या ठिकाणी स्मशान होऊन गेलं. आणि ह्या सर्व गोष्टींचं सर्व पाहता त्या ठिकाणी हे मृत्यूचं तांडव थांबलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी काय केलं, दक्षाची मान कापली गेली. आणि त्यानंतर सर्वांनी ठरवलं की आता जगतपिता आणि पालन करणारे विष्णू यांच्याकडे जाऊन हे मृत्यूचं तांडव आपल्याला आता थांबवलं पाहिजे. तेव्हा सर्व देवता राक्षस त्या सर्व मंडळी तिकडे गेलेत, देवांना विनंती करू लागलेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे सर्व डिपार्टमेंट जे आहे हे आमच्याकडे नाही आहे, कारण की मृत्यूची व्हॅलिडिटी संपली, याचं फायनल जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती महादेवाची सही झाल्याशिवाय ते पुढे सँक्शन होत नाही, त्यामुळे त्यांनाच तिकडे शरण गेलं पाहिजे. सर्व देवता त्या ठिकाणी गेल्यात, महादेवाचं ध्यान करू लागलेत, महादेवाला विनंती केली. देवांचे देव महादेव अत्यंत भोळे आहेत, तुम्ही त्यांना अनन्य भावे शरण गेलेत की देवता त्या ठिकाणी तुम्हाला महादेव जे आहेत ते तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. महादेव प्रसन्न झालेत आणि त्यांनी सांगितलं की यातनं मी तुम्हाला वाचवतो, हे सर्व थांबवतो. त्या ठिकाणी त्यांना जे जे नुकसान झालं होतं, कोणाचं त्या ठिकाणी मान कापली गेली होती, कोणाचा डोळा फोडला गेला होता, कोणाचे दात हे केले गेले होते, अशा सर्व मंडळींना जो जो मृत्यूचा त्या ठिकाणी दंड वीरभद्राच्या अंगभूत दिला गेला होता त्यातनं मुक्त होण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना महादेवांनी सांगितल्यात आणि सांगितलं आजपासून प्रत्येक यज्ञात सुरुवातीला किंवा शेवटी माझ्या परिवाराचं त्या ठिकाणी एक आसन असावं, तरच तो यज्ञ त्या ठिकाणी संपन्न होईल. अशा पद्धतीने दक्षाची जी यज्ञाची कथा आहे ती या ठिकाणी आपण यथासांग मी छोट्या स्वरूपात निरूपण करण्याची एक <clears throat> छोटासा प्रयत्न केलेला आहे. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की कलियुगात आपण वावरत असताना आपल्याला अनेक धोके जे आहेत आपल्या स्वभावातनंच निर्माण होतात. त्यामुळे आपल्याकडे जे काही ज्ञान आहे, संपत्ती आहे, सौंदर्य आहे, शरीर आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, त्याचा कुठेही अभिमान न बाळगता, कुठेही गची बाधा न होऊ देता अत्यंत निस्वार्थपणे आपण आपलं कार्य अत्यंत तत्परतेने केलं तर आपल्यावरती अत्यंत वाईट प्रसंग ओढवून येत नाही. हर हे नमो नमः नमः पार्वती पतये, हर हर महादेव हर. Thank you.